नमस्कार. maharashtra भूमीचा अभिमान असणाऱ्या सर्व प्रेक्षकांना maharashtra दिनाच्या आणि आंतरराष्ट्रीय कामगार दिनाच्या अनंत शुभेच्छा. व्हिडिओ करण्याचं कारण असं की यावर्षी मी लीडर या कादंबरीसाठी म्हणजेच नेतृत्व गुणाशी संबंधित असणाऱ्या या कादंबरीमध्ये रेखाचित्रण केलेलं आहे पहिल्यांदाच. या कादंबरीचं प्रकाशन आमदार लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते डिंपल पब्लिकेशन, डिंपल प्रकाशन सुवर्ण महोत्सवाच्या आरंभाच्या कार्यक्रमात झालं. तर मला असं सांगायचं आहे की एक वाचक म्हणून मी याच्यावर परीक्षणसुद्धा लिहिलेलं आहे. तर या कादंबरीमध्ये काय दिलेलं आहे याचा उहापोह या परीक्षणात मी लिहिलेला आहे, शब्दबद्ध केलेला आहे. तो आपण सगळ्यांनी नक्कीच वाचावा, जेणेकरून आपल्याला एक विचारांची दिशा मिळेल, प्रेरणा मिळेल. आणि कादंबरीसुद्धा नक्कीच वाचा, माझी चित्र नक्की बघा. तर आणि आपण सध्या जे पाहतोय की तरुण पिढी कुठल्या दिशेला चाललेली आहे आणि त्या काळातला आणीबाणीचा जो काळ होता त्या काळात कंपन्यांची काय स्थिती होती, नेतृत्व गुणाशी संबंधित असणारी ही कादंबरी, त्या तो संपूर्ण काळ या कादंबरीत शब्दबद्ध केलेला आहे. तर आपण ही कादंबरी नक्की वाचा. धन्यवाद.